नमस्कार, जय सेवालाल, जय श्रीराम. मी नवलसिंग पवार, जिल्हा समिती सदस्य, हिंद दी चादर तेग बहादूर यांच्या साडेतीनशे समागम समिती. अ, मी बंजारा, लमाण, शीख या एकूण नऊ समाजाला असे आवाहन करतो की अ, खारघर येथे अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च रोजी होणाऱ्या अ, शहीदी समागम अ, कार्यक्रमानिमित्त अ, आपल्या जिल्ह्यातील जास्तीत जास्त अ, या नऊ समाजाच्या अ, लोकांनी तिथं त्या कार्यक्रमाला अ, उपस्थित रा अ, राहायचं आहे. अ, या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की हिंद दी चादर अ, तेग बहादूर यांनी जे आपल्या अ, देशासाठी ब बलिदान दिलं, त्या बलिदानाच्या याच्याने महाराष्ट्र सरकारने ती दखल घेऊन साडेतीनशेवी समागम अ, समितीमध्ये अ, त्याचा कार्यक्रम असा भव्यदिव्य अ, ह्या लोकांना आपल्या अ, अ, काय केले त्या समाजा आपल्या देशासाठी हे कळायला पाहिजे म्हणून रा राज्य सरकारने त्याची दखल घेऊन आणि तिथं अ, आपले देशाचे माननीय पंतप्रधान साहेब मोदी साहेब अ, हे पण येणार आहेत आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब, अ, उपमुख्यमंत्री साहेब असे हे एकूण सगळे आणि स समाजातील एकूण नऊ समाजातील संत मंत लोक देखील मोठ्या संख्येने येऊन अ, आपल्या समाजाला संबोधित करणार आहेत. तरी माझी अ, धुळे जिल्ह्यातील या एकूण अ, एक ते नऊ समाजातील लोकांना विनंती असेल की अठ्ठावीस फेब्रुवारी एक मार्च रोजी होणाऱ्या खारघर येथे भव्यदिव्य अशा कार्यक्रमाला अ, जास्तीत जास्त लोकसंख्येने धुळे जिल्ह्यातून उपस्थित राहावे. जय श्रीराम.